नाही ना? इथे आहे आहे. किती वाईट आहात तुम्ही. चला मग पुन्हा एकदा हे असं चालूच राहिलं तर किती मजा येईल ना. चलो नाही नाही, माझी पण इच्छा आहे की लवकर हे संपवावं, कारण तुम्हाला सगळ्यांना मजा येईल. सेकंड कुपन आलेलं आहे. ज्यांनी कोणी घडी मारली खूप घट्ट मारली आहे. ठीक आहे, कुपन नंबर आहे, but we passed it again, we passed it again. तो we gave a fair chance, we passed it away. We have the next coupon in the hand. आता ज्या विजेते असतील त्या या असतील किंवा परत तिकडे जावं लागेल, परत पण परत मागे जाता येणार नाही. Okay, the coupon number is six two sixty two, Kartiki Koli. Thank God, thank God, we are on the same mark now. <laughs> Okay, जोरदार टाळ्यांसोबत कार्तिकीजींचं स्वागत करायचं आहे. आणि आधीच्या कुपनमध्ये ज्या नव्हत्या ते नसल्याचा जास्त आनंद यांना झालाय, सगळ्यात जास्त आनंद कार्तिकीजींना झालाय. अरे ओके ओके, तर यासाठी मी पुन्हा सागरला विनंती करणार आहे की please, thank you so much. Jokes apart, मी आकाशजींना विनंती करेल की त्यांनी मला जॉईन करायचं आहे. कार्तिकीजी खूप खूप अभिनंदन. की हा बॉक्स पण इथेच आहे. मी एवढं नक्की सांगू शकतो, सरकार ग्रुपनी सरकार ग्रुपनी जो काय आपण सेल्फी काढूयात. कमान अनन्या पांडे, तुमचा फोटो आहे? देवा आकाशजी. मंडळी मी बघू शकतो हे सगळे कुपन आता घरी जात आहेत. ओके ओके, तुमच्या सगळ्यांचं मनोरंजन करण्यामध्ये विनयजींनी पण खूप छान साथ दिली होती. तर विनयजी, ओके, तर विनयजी त्यांचं इथे सरकार ग्रुपच्या वतीने मनपूर्वक स्वागत. विनयजी, मी तुम्हाला विनंती करेल की तुम्ही कृपया इथे उपस्थित राहायचंय. मी आकाशजींच्या वतीने तुमचं इथे स्वागत करतो.
आका, मला वाटतं हा कार्यक्रम आकाशजींच्या शब्दांशिवाय संपणार नाही. ओके, पण मला प्राप्तीचा पण अनुभव जाणून घ्यायला आवडेल. प्राप्ती, काय म्हणशील? ती जमाल बघितले, कोळीवाड्यामध्ये बरेच जण अजून थांबलेत ज्या या प्रतीक्षेत की त्यांना तुझ्यासोबत फोटो मिळावा किंवा काय. आपण हवा तर मंचावर एक सेल्फी पण काढू शकतो. पण तू काय म्हणशील एकंदरीत या पूर्ण कार्यक्रमाबद्दल, सरकार ग्रुपबद्दल आणि जे काही सोशल वर्क आकाशजी करतात किंवा जे काही छान कार्यक्रम ते इकडे आयोजित करत असतात ते तर आपण पाहिलंच. What will you say on this?
खूप खूप छान कार्यक्रम आयोजित केला आहे आणि इथे आल्यावर अ, आकाश सरांबद्दल मी ऐकलं, खूप ऐकलं सगळ्यांकडूनच. यावरूनच कळतं की अ, त्यांनी किती केलं आहे लोकांसाठी. आणि खरंच thank you so much sir, तुम्ही इतकं सोशल वर्क करताय. तुम्ही अ, जसं तुम्ही त्याच्यासाठी केलं, तुम्ही सगळ्यांसाठी करताय, तुम्ही स्टार्स घडवताय. आणि अ, खरंच thank you so much तुम्हा सगळ्यांना. तुम्ही मालिकेला इतकं प्रेम देता. तुम्ही अ, आम्ही काम करतो तुमच्यासाठी आणि तुमच्यामुळे आम्ही आहोत. आम्ही कलाकार तुमच्यामुळे आहोत, कारण.